एक आणि एक किती?
तीन.
कसं काय?
चल, दाखवतो.
हां, चल चल.
असा चॉकलेटचा गिलावा गावा बघितलाय काय तुम्ही? नवस केलेला एकाचा, पण झालीच जुळी. त्यातला जो प्रकार म्हणजे एक आणि एक तीन. आणि त्यासाठी मी आलोय the Belgium waffle को मध्ये. चला या मग, दाखवतो तुम्हाला. हेच बघा ते एक आणि एक तीन, म्हणजे दोन वॉफल घ्यायचे आणि एक फ्री मिळवायचं. आता बघा, तुमचं किती पण मोठं असलं वय तर तुमचं छोटं असलं पाहिजे मन. आता तुम्हाला मी हे का सांगायला लागलोय, कारण ही ऑफर आहे खास चिल्ड्रन्स डे निमित्त. मग तुम्ही मनानं चिल्ड्रन असा किंवा वयानं चिल्ड्रन असा, तुमच्या सगळ्यांसाठी ही ऑफर असणार आहे. त्यामुळे मग मी पण घेऊन सोडणार बघा ऑफरचा लाभ. आणि तुम्ही सगळ्यांनीच घेतला पाहिजे की हो या ऑफरचा लाभ. आणि वॉफल प्रेमींसाठी एक खुश खबर पण आहे. The Belgium waffle को मध्ये एक नवीन जेम्स वॉफल लॉन्च झाले, ज्याला चोको कलर बर्स्ट वॉफल म्हणतात. मग कसा वाटतो या नवीन लॉन्च झालेला रंगीबिरंगी वॉफल? तर मग the Belgium waffle को इथं चिल्ड्रन्स डे निमित्त असलेल्या दोन वर एक वॉफल फ्री या ऑफरचा लाभ घ्यायला पाहिजे की राव. आणि ही ऑफर असणार आहे 12 ते 14 नोव्हेंबर पर्यंत. वा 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 वा, तोंड गोडधोड करावं तर कसं, हे बघा असं. चला मग, व्हा गोळा एकूण 16, पाडूया वॉफलचा धुळा.